नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एक हजार अकरा कॅरेटची आवक होती मित्रांनो वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची काही लेवल होती ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होता मित्रांनो आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये तीनशे पन्नास ते चारशे रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आजची वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल चारशे अकरा रुपयापासून ते चारशे चाळीस रुपयापर्यंत सरासरी लेवल होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये चारशे अकरा रुपयापासून ते चारशे चाळीस रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे चाळीस रुपयाच्या आतच होती, चारशे अकरा ते चारशे चाळीस. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे एक रुपयापर्यंत. आज जास्तीत जास्त बाजारभाव होता साडेचारशे ते पाचशे एक रुपयापर्यंत वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तसेच मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक दोन हजार दोनशे त्रेसष्ट कॅरेटची आवक होती दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये काय लेवल होती ते बघू. तर मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये आज कमीत कमी लेवल तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे एक रुपयापर्यंत कमीत कमी बाजार होते तीनशे पन्नास ते चारशे एक रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल चारशे अकरा रुपयापासून ते चारशे एकावन्न रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये चारशे अकरा रुपयापासून ते चारशे एकावन्न रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे एकावन्न रुपयाच्या आतच होती आज चारशे अकरा रुपयापासून ते चारशे एकावन्न रुपयापर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये चारशे ऐंशी रुपयापासून ते पाचशे अकरा रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता पाचशे अकरा रुपयापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.